सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, स्टार प्रकल्पांतर्गत राज्यामध्ये मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षण सुरू आहे. मीपा छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून राज्यातल्या जवळपास आठ हजार मुख्याध्यापकांचं हे प्रशिक्षण सध्या स्प्रिंग बोर्डवर ऑनलाईन स्वरूपामध्ये सुरू आहे. या प्रशिक्षणाच्या प्रत्यक्षात पी एल सी देखील म्हणजे पहिली पी एल सी पूर्ण झालेली आहे, दुसरी आणि तिसरी पी एल सी लवकरच होऊ घातलेली आहे. या प्रशिक्षणामध्ये पंधरा स्वाध्याय आहेत. नेमके हे स्वाध्याय कसे सोडवायचे आणि हे सोडवलेले स्वाध्याय नेमके कुठे सेव्ह करायचे, कसे त्याची लिंक कशी काढायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, आपण सुरुवात करूया. बघा, स्टार प्रकल्पांतर्गत मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षण जे सुरू आहे त्याचे स्वाध्याय मित्रांनो एक एकूण पंधरा स्वाध्याय आहेत. आणि याच्यामध्ये नेमकं काय लिहायचं आहे तर उदाहरणार्थ उदाहरणार्थ पहिलाच घटक आहे आपला मुख्याध्यापक कर्तव्य आणि जबाबदाऱ्या. मुख्याध्यापक कर्तव्य आणि जबाबदाऱ्या आपला व्हिडिओ अर्थात मोठा होणार आहे मित्रांनो, पण अगदी मी तुम्हाला एक काही सेकंदामध्ये एका स्वाध्यायाविषयी सांगणार आहे. मुख्याध्यापकांच्या विविध जबाबदाऱ्या कोणत्या सविस्तर लिहा असा पहिला प्रश्न आहे. याच्यामध्ये शैक्षणिक आणि प्रशासकीय जबाबदाऱ्या लिहिणं आवश्यक आहे. याच्यामध्ये सुरुवातीला प्रस्तावना टाकलेली आहे, त्यानंतर मुख्याध्यापकाच्या शैक्षणिक जबाबदाऱ्या आणि त्याच्यानंतर पुढे टाकलेले मुख्याध्यापकाच्या प्रशासकीय जबाबदाऱ्या. प्रशासकीय जबाबदाऱ्या आणि शैक्षणिक जबाबदाऱ्या दोन्ही लिहायच्यात. खूप मोठ्या दिलेल्या आहेत त्या वरीलप्रमाणे त्या जबाबदाऱ्या असं स्पष्ट करता येतील. आणि इथं मग आपलं नाव लिहायचं, आपलं नाव, पद आणि शाळा. ओके. त्यानंतर दुसऱ्या स्वाध्यायाकडे जाऊ आपण. पहिला झाल्याच्या नंतर लेखन कौशल्य हे दुसरं प्रकरण आहे. लेखन कौशल्यामध्ये आपण स्वतः केलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे लेखन विहित नमुन्यात करा. आपण जो एक उपक्रम आपल्या शाळेमध्ये राबवला आहे त्याचं लेखन करायचंय. बघा, प्रस्तावना दिलेली आहे. नवोपक्रमाचे नाव चला करूया सहज सोपे प्रकट वाचन. नवोपक्रमाची गरज का वाटली ते इथं लिहायचं आहे आपल्याला. नवोपक्रमाचे उद्दिष्ट लिहायचे आहेत. प्रकट वाचनात येणाऱ्या अडचणींचा शोध घेणे, स्पष्ट प्रकट वाचन कौशल्य विकसनासाठी कार्यक्रम आखणे आणि शाळेत वाचन संस्कृती निर्माण करणे. नवोपक्रमाचे नियोजन कसे केले ते इथं लिहिलंय. नवोपक्रमाची कार्यपद्धती कशा त्याची अंमलबजावणी केली ते लिहिलंय. नवोपक्रमाची यशस्वीता फलनिष्पत्ती उद्दिष्टानुसार लिहिलेली आहे आणि समारोप या पद्धतीने शेवटी तुमचं नाव, पद आणि शाळा. ओके, दुसरा स्वाध्याय झाला. तिसरा स्वाध्याय आहे तांत्रिक कौशल्य. तांत्रिक कौशल्यामध्ये कोणत्याही इयत्तेतील एका वर्गाचे निकाल पत्रक एम एस एक्सेलमध्ये तयार करायचे आहेत. मग आपण इथं आता ते लिहायचंय. बघा, इथं एक तुम्हाला इथं एका शिक्षकाचं नाव घ्यायचं आहे, आकरित मूल्यमापन, आणि आपल्याला इथे सगळं सुरुवातीला लिहिल्यानंतर एक्सेल शीट तयार केली, ती एक्सेल शीट इथं कॉपी केलेली आहे आणि नंतर मग खाली आपलं नाव, पद, शाळा लिहून इथं हा स्वाध्याय आपला संपतो. तिसरा स्वा चौथा स्वाध्याय मित्रांनो मूल्यमापन. मूल्यमापनमध्ये काय पाहिजे आपल्याला, कोणत्याही एका साधनतंत्राचा वर्गात प्रत्यक्ष वापर करून त्याची एक पी डी एफ लिखित स्वरूपात अहवाल तयार करून अपलोड करायचा आहे आपल्याला. हा तिथं प्रश्न दिलेला आहे. बघा, आकारित मूल्यमापन साधनतंत्र दिली, कोणतंही एक साधनतंत्र वापरायचं, त्याला काही बंधन नाही. दैनंदिन निरीक्षणापासून इतर साधने आठ, पूर्ण आठही साधनं घेतली. मग मी याच्यामध्ये वर्गात चाचणी हे साधन वापरलेले आहे, वर्ग चौथीची चाचणी घेतलेली आहे आणि मग ती चाचणी इथं बघा अशी इथं ती चाचणी पूर्ण मांडली, खाली त्या चाचणीचा निकाल मांडलाय आणि खाली आपलं नाव, शाळा आणि पद. ओके मित्रांनो, पुढे जाऊया. पाचवा आहे नियोजन व व्यवस्थापन. पाचवा स्व प्रकरण जे आहे नियोजन व व्यवस्थापन, त्याच्यातला स्वाध्याय आपल्या कार्यक्षेत्रातील एका शाळेतील एका इयत्तेच्या दोन विषयाचा अध्ययन स्तर निश्चित करून त्या आधार आधारे कृती आराखडा तयार करा. म्हणजे अध्ययन स्तर निश्चित करायचा आहे आणि त्यावर कृती आराखडा तयार करायचा आहे. तर मुख्याध्यापकांनी आपल्या शाळेचा करायचा आहे. तर बघा, प्रशिक्षणात दिलेल्या सूचनेनुसार मी आता मी साधन व्यक्ती असल्यामुळे तसं लिहिलेलं आहे इथे, पण मुख्याध्यापकांना लिहावं लागेल. प्रशिक्षणात दिलेल्या सूचनेनुसार माझ्या शाळेतल्या मी एका वर्गातील दोन विषयाचा अध्ययन स्तर निश्चित केला. बघा, या अध्ययन स्तर प्रपत्र एकाच वर्गाचा कराय, पण मी तीन वर्गाचा लिहिला इथं. बघा, या पद्धतीने त्याचा निकाल, आणि आपल्याला नुसता निकालच तयार करायचा नाही, फक्त अध्ययन स्तर निश्चित करायचा नाही, तर त्यानंतर पुढे आपल्याला काय करायचं आहे, कृती आराखडा. तर बघा, कृती आराखडा Marathi विषयाचा कृती आराखडा दिलेला आहे. बघा, हा साप्ताहिक आराखडा तयार केलेला आहे एका आठवड्याचा. गणित विषयाचा कृती आराखडा तो देखील इथं साप्ताहिक मांडलेला आहे या पद्धतीने. आणि शेवटी आपलं नाव, पद आणि शाळा असं लिहू शकता. पुढे जाऊ मित्रांनो, सहावा आहे शाळा स्तरावरील विविध समित्या आणि त्याचा प्रश्न आहे, तुमच्या शाळेतील विद्यार्थ्याची अनुपस्थिती जर वाढत असेल तर तुम्ही शाळा व्यवस्थापन समितीची मदत कशी घ्याल ते सविस्तर लिहा. आणि मग शंभर टक्के पटनोंदणी, शंभर टक्के उपस्थिती आणि शंभर टक्के गुणवत्ता ही उद्दिष्ट समोर ठेवून आपण वाटचाल करत आहोत. प्रत्येक शाळा हे समोर ठेवून वाटचाल करत आहे आणि त्यामध्ये काही अडचणी जर आल्या तर मग शाळा व्यवस्थापन समितीची आपण नंबर एक बैठक बोलू, दुसरं एक नियोजन करू, त्यावर उपाय करण्यासाठी विद्यार्थ्यांची त्या यादी द्या देऊ, त्यांना मांडू, जबाबदारी प्रत्येकाला वाटप करून देऊ, त्याचा कालावधी ठरवू की किती कालावधीमध्ये हे करायचं आहे, हे सगळं सविस्तर लिहिलेलं आहे. शेवटी आपलं नाव, पद आणि शाळा. पुढे जाऊ मित्रांनो, पुढचा स्वाध्याय आहे लाभाच्या योजना. सातवा घटक आहे विविध लाभाचे विद्यार्थी लाभाची विविध योजना.
प्रश्न आहे, तुमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ झालेला आहे, यावर संख्यात्मक अहवाल तयार करून त्याचा विद्यार्थी गुणवत्तेवर झालेला परिणाम याविषयी टिपण तयार करा. संख्यात्मक अहवाल म्हणजे एक तुमची शाळा आहे, तुमच्या शाळेत विद्यार्थी लाभाच्या योजना कोणत्या वर्गातल्या किती विद्यार्थ्यांना मिळतात ते इथं लिहिलेलं आहे. इथं एक शाळा लिहिली, डाकेपळ शाळा, दोनशे एक्कावन्न विद्यार्थी आहे. मग पोषण आहारामध्ये किती, मोठं पाठ्यपुस्तकात किती, आरोग्य तपासणीत किती, मोफत गणवेशमध्ये किती, अस्वच्छ व्यवसायामध्ये किती, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती, इतर मागासवर्गीय शिष्यवृत्ती, सु सुवर्ण जयंती आदिवासी शिष्यवृत्ती, नवोदय, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती, हे सगळं इथं मांडलेलं आहे. आणि मग इथं खाली सरासरी काय त्याचे फायदे झाले, तर उपस्थितीमध्ये वाढ झाली, त्यानंतर संकलित मूल्यमापनामध्ये बदल आढळून आला, एफ एल एन अंतर्गत प्रगती झाली शाळेची, हे सगळं मांडलेलं आहे. शेवटी आपलं नाव, पद आणि शाळा. पुढे जाऊ मित्रांनो. पुढचा स्वाध्याय वित्तीय नियमावली, अत्यंत मोठा आणि अत्यंत महत्त्वाचा स्वाध्याय आहे. प्रश्न असा आहे, एक लाख किमतीपर्यंतची साहित्य खरेदी करण्याची प्रक्रिया विशद करायची आपल्याला. तर मग मित्रांनो, आणि इथं मग काय करावं लागेल आपल्याला, इथं काही मुद्दे दिलेले आहेत, त्या मुद्द्याला अनुसरून मग केलंय आपण की बाबा या शाळेला एक लाख रुपये प्राप्त झाले असं गृहीत धरायचं आहे. त्याच्यानुसार प्राप्त अनुदान, तर प्राप्त अनुदान प्राप्त झाल्यानंतर काय आपल्याला दरपत्रक मागवणे आवश्यक आहे. खर्चाचे निकष, जे खर्चाचे निकष दिलेले आहे ते निकष आपल्याला इथं मांडावं लागतील. खर्चाचे पूर्ण निकष मांडलेले आहे. खरेदीबाबत बैठक बोलवण्यात आली, तर त्या बैठकीमध्ये मग तिघा जणांच्या नावाच्या दरपत्रक मागण्यासाठी आपण पत्र लिहिलेत, ह्या तीन दुकानदारांना लिहिलेत. त्यानंतर खरेदी प्रक्रिया, दरपत्रक आल्याच्या नंतर हे म्हणजे आपण दरेदी दरपत्रक मागवण्यासाठी आपण हे पत्र लिहिलं त्या दुकानदाराला, ते पत्र लिहिलं, त्याच्यात काय काय आम्हाला पाहिजे, कशा कशाचा भाव पाहिजे, हे तीन दुकानदारांना ते लिहिलं आपण. त्याच्यात आपल्या अटी आणि शर्ती टाकल्या की प दरपत्रक बंद लिफाफ्यात पाठवावे, गुणवत्तेची संपूर्ण जबाबदारी आपली राहील, हे सगळं सगळं मांडलं. त्यानंतर दरपत्रक प्राप्त झाल्यानंतरची प्रत्येक प्रक्रिया काय आहे की प्रत्यक्षामध्ये ते सगळे मांडले बै बैठकीमध्ये, त्यातलं जे दरपत्रक वाजवी आणि गुणवत्तापूर्ण वाटलं ते मान्य केलं आणि मग नंतर पुरवठा आदेश दिला. पुरवठा आदेश दिल्यानंतर त्यांना त्याच्यातही अटी आणि शर्ती दिलेल्या आहे. पुरवठा आदेशानंतर साहित्य पडताळणी ज्यावेळेस आलं त्यावेळेस साहित्य पडताळणी, देयकाची अदायगी म्हणजे पी एफ एम एस प्रणालीद्वारेच करण्यात आली, हे सगळं सविस्तर मांडलेलं आहे. हे मोठा स्वाध्याय आहे. त्यानंतर पुढे जाऊ मित्रांनो, वर्ग निरीक्षण व स्वाध्याय, नववं प्रकरण आहे वर्ग निरीक्षण आणि स्वाध्याय. वर्ग निरीक्षण आणि स्वाध्यायामध्ये कोणत्याही एका पाठाचे फ्यूल पद्धतीने लिखित स्वरूपात अभिप्राय लिहा. फ्यूल पद्धती आपण प्रशिक्षणात बघितलेली आहे. त्याच्यामध्ये शाळेचं नाव, शिक्षकाचे नाव, वर्ग, विषय, घटक, उपघटक आणि निरीक्षणात आलेले सकारात्मक मुद्दे. तर निरीक्षणात आलेले सकारात्मक मुद्दे इथं मांडलेले आहे. सुधारणा करण्यास वाव असणारे मुद्दे, शिकवण्याचे उद्दिष्ट, विद्यार्थी सहभाग, अध्यापनशास्त्र, वर्ग वातावरण व संस्कृती आणि विद्यार्थी मूल्यमापन आणि मग वर्ग अध्यापनात चित्रफीत पाहून केलेल्या फाईव्ह डीनुसार नोंदी. आता प्रत्यक्षात आपण वर्गात बघणार आहोत, त्याच्यामुळे इथं हे नाही आहे. तर हे बघा, हे सगळं इथं मांडलेलं आहे. हे बघा काय कसं आहे ते सगळं सविस्तर मांडलेलं आहे. ओके, पुढे जाऊ मित्रांनो. पुढचं आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण महाराष्ट्रात कोणते उपक्रम चालू आहे त्या म्हणजे राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने सद्यस्थितीत महाराष्ट्रात कोणते उपक्रम सुरू आहे. प्रस्तावना लिहिली, नंतर ई सी सी सहा वर्षापर्यंतच्या बालकांसाठी जे शिक्षण चालू आहे अंगणवाडी ते लिहिलं आहे. त्यानंतर निपुण भारत अंतर्गतचं लिहिलं आहे, शाळा पूर्व तयारी मेळावा लिहिलं आहे, विद्यांजली लिहिलं आहे, शाळांना मोठ्या प्रमाणात शैक्षणिक साहित्य पुरवठा आपण अजून देखील इतर लिहू शकता आपलं नाव आणि हे. पुढे जाऊ मित्रांनो, एकविसाव्या शतकातील कौशल्य यावर आधारित इथं प्रश्न येईल. एकविसाव्या शतकातील कौशल्यांची शैक्षणिक गुणवत्ता विकासामध्ये शैक्षणिक पर्यवेक्षण करीत असताना तुम्ही कसा उपयोग कराल, त्यावर खालील मुद्द्याच्या आधारे टिपण लिहायचं आहे आपल्याला. संवाद कौशल्य, चिकित्सक विचार कौशल्य, सहयोग कौशल्य, सर्जनशील कौशल्य. इथं मग ते सगळं सविस्तर लिहिलेलं आहे. संवाद कौशल्य, चिकित्सक कौशल्य, सहयोग कौशल्य या पद्धतीनं आपण थोडं थोडं इथं लिहू शकतो मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे बालकांचे हक्क. यावर जो प्रश्न विचारलेला आहे तुम्हाला तो आहे बालकांच्या विविध समस्या लिहून त्यातील एक समस्या निराकरणासाठी खालील मुद्द्याच्या आधारे कृती आराखडा तयार करायचा. शाळेचे नाव, समस्यांची यादी, निवडलेली समस्या, समस्ये स्वरूप, समस्या निराकरणासाठी केलेला कृती आराखडा आणि मग तो कृती आराखडा इथं मांडलेला आहे. या पद्धतीने आपण कृती आराखडा इथं तयार करू शकतो. पुढे जाऊ मित्रांनो, करिअर पोर्टल संदर्भात प्रश्न आहे आपल्या याच्यामध्ये, तो आहे करिअरच्या कोणत्याही एका क्षेत्राविषयी खालील मुद्द्याच्या आधारे किमान पाचशे शब्दात माहिती लिहा. कोणत्याही एका क्षेत्राविषयी लिहायचं आहे आणि मग तिथं कुठलंही एक क्षेत्र आपण निवडू शकतो. पाचशे शब्दामध्ये तिथं सगळं सविस्तर लिहायचं आहे की त्याला शिष्यवृत्ती कशी, त्याला रोजगार पुढे संधी कशी आहे, काय आहे, ऑनलाईन फॉर्म कसा करायचा, कुठं करायचा, ते सगळं लिहिलं आहे. आणि चौदावा आहे अध्यापनशास्त्रीय पद्धतीमध्ये कोणत्याही इयत्तेच्या विषयाची एक अध्ययन निष्पत्ती निवडून त्याच्यावर आधारित एक ए आर सी कृती तयार करायची. तर ए आर सी कृती अध्ययन निष्पत्ती घेतलेली आहे आणि एक्सपिरियन्स, रिफ्लेक्शन, त्यानंतर ॲप्लिकेशन आणि कन्सोलिडेशन यावर आधारित ती तासिका मांडलेली आहे आणि आपलं नाव, शाळा आणि पद आणि शाळा या पद्धतीने. आणि शेवटचं प्रकरण आहे मित्रांनो पंधरावं, कारण पंधरा घटक आहे मुख्याध्यापक प्रशिक्षणाला. आपण आपल्या शाळेत समतामूलक दृष्टिकोन विकसित करण्याच्या अनुषंगाने विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवा, त्याचे इतिवृत्त सादर करा. इतिवृत्त लिहायचा आहे, तो कोणता नाविन्यपूर्ण उपक्रम आपण घेतला तो मांडायचा आहे. या पद्धतीनं आपण हे सगळे स्वाध्याय लिहायचे. हे लिहिल्यानंतर आपल्या नावाची एक इथं फाईल तयार करायची, हे सगळे पी डी एफ त्याच्यात टाकायचे. हे सगळे पी डी एफ पंधराही पी डी एफ याच्यात टाकलेत. हे टाकल्याच्या नंतर गुगल ड्राईव्हवर यायचं मित्रांनो. या संदर्भातला एक स्वतंत्र व्हिडिओ आहे. इथं प्लस न्यूवर क्लिक करा. आपल्याला फोल्डर अपलोड करायचं आहे. एक फाईल नाही करायची, अख्खं फोल्डर अपलोड करायचं आहे. हे फोल्डर अपलोड याच्यावर क्लिक करा आणि ते पूर्ण फोल्डर इथं क्लिक करा. मग आपल्याला इथून लिंक काढायची, तर लिंक कशी काढायची, तर आपण त्या व्हिडिओत देखील सांगितलेलं आहे की लिंक कशी करायची. याबा शेअरवर क्लिक करायचं आहे. शेअरवर क्लिक केल्यानंतर असं येईल. असं आल्याच्या नंतर बघा इथं म्हणजे एनी वन विथ लिंक याच्यावर आपल्याला पाहिजे आणि इथून लिंक कॉपी करायची आणि ती कॉपी केलेली लिंक आपण मित्रांनो इकडं याच्यामध्ये इथं ज्यावेळेस आता आपण नमुना म्हणून घेतली ती, हां आपण आता ही जी कॉपी केली ती काय याची स्वाध्यायाची कॉपी नाही केली, एक नमुना म्हणून एक लिंक कॉपी केलेली आहे आपण आणि आपण ती या पद्धतीनं इथं आपण अशी पेस्ट करू शकतो. अशी पेस्ट होईल ती आणि ही आपल्याला प्रत्यक्षात इन्फोसिस स्प्रिंग बोर्डवर तिथं आपल्याला जे प्रतिसाद आहे त्याच्यामध्ये ही स्वाध्यायाची लिंकचं फोल्डरची लिंक मागतं, ती लिंक तुम्ही तिथं पेस्ट करू शकता. या पद्धतीने सगळे स्वाध्याय लिहू शकता मित्रांनो. थोडे थोड्या एक बघून आपण एक मुद्दे मांडून सगळं सविस्तर एक स्वाध्याय क म्हणजे कमीत कमी हजार शब्दापर्यंत तो एक स्वाध्याय असावा, म्हणजे तो स्वाध्याय व्यवस्थित मांडल्यासारखं होईल आणि या पद्धतीनं आपण ते स्वाध्याय लिहून आपण त्याची लिंक शेअर करू शकतो. मित्रांनो पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.